हे बघ मावशी, आता आहे ना तुम्ही खाडं बिड करू नका. ते राहिलंय का तेवढा खालचा माल काढून घ्या सगळा कापसाचा. एकदा गोळा करून झालं ना मला मका फिका टाकता येईन, मोडता येईन ते. म्हणजे आपलं गुरं खाते ना जरा उन्हाळ्याचं, त्यांना होईन खायला. हा येचू मग एक काम करा, तुम्ही आहे ना येताय 10 वाजता ना, तुम्हाला 2 रुपये वाढून देतो. सकाळी 8लाच या आणि 6 वाजेपर्यंत काम करा. तुमचा फायदा होईल आणि आमचा फायदा होईल त्यात.
आणि मागच्यांनी काय करायचं?
<laughs> काय झालं?
हा, तुम्हाला पट्टा करावं ही. आता ते काय ऊन, त्यांना काय ऊन वेगळं आहे, ह्यांना काय ऊन वेगळं आहे का? त्यांना वाढून द्यायचं ना आमचं काय?
मला तुम्ही सांगा, तुम्ही काय मोजताना काय कमी मोजून घेतला का जास्त मोजून घेतला? नाही ना, मग आम्हाला सारखा भाव दिला पाहिजे का नाही?
त्यांना 20 रुपये देत आहे, हिला 15 रुपये देत आहे, का सगळे शेलक्या होती? असं काय आहे का? का शेलका इचला हिनी तेव्हा तिला तसं दिलंय तुम्ही?
नाही नाही, पण तुम्हाला सांगितलं कुणी?
सांगितलं कोणी? आता धडधडीत ऐकलं आणि पोहोचलंय ना सगळ्याला. तुम्ही राव बाकीकडे 20 रुपयांनी देताय ना, आम्हाला 15 रुपयांनी.
हे बघा कसं आहे माहिती का तुम्हाला, हे आता जुनं मजूर आहे आमचं, थकलेलं माणूस आहे.
मजूर मजूरच ना. मला सांगा, तुमच्या घरी पाहुणा आला एखादा, तुम्ही घरात चुरून चुरून वेगळं खाता आणि त्या पाहुण्यांना वेगळं देता का? असं करता का? मग सगळ्यांना सारखा भाव द्यावा ना. गवार याचा आलं तीच तारा काम ऊन ऊन सारखं लागतंय. अशाने मजूर कसे आहे तुमचे? तर परत ऐन टायमाला म्हणायचं मग तुम्ही टाइम आलेत नाही, अर्धा तास सुद्धा लेट आलेलं नाही. मग एक तर सरळ सरळ रोजान द्या, सगळ्यांना सारखं द्या, रोज सारखा द्या, किलो घेऊच नका मग.
त्यांना एकट्यानाच ऊन लागत का? आम्ही काय सावलीत काम करतो का?
अहो तसं नाही, पण काय आहे माहिती का तुम्हाला, त्यांची ना आमच्या आधी बोलणी झालती.
बोलणीचा विषय वेगळा. हा, बोलणीचा काय संबंध आला इथं? कापूस सारखा आहे ना.
तुम्ही खुशाल म्हणताय जुने कामगार आहेत, नवीन कामगार आणि जुन्या कामगारामध्ये काय कामामध्ये फरक पडतो का?
हे बघा, मी काय तुमचे पैसे बुडवलेले नाहीत, हा कमी दिलेत, पण तुम्ही मग मला तसं बोलणं करून घ्यायचं ना आधीच.
अहो पण
आम्हाला काय माहिती, ज्यावेळेस माणूस कापूस याचा येत सगळ्यांना सारखंच दिन हे मालकाच हेतू पाहिजे की असं नाही की काहींना वेगळं आणि दुसऱ्याला वेगळं.
आता तुम्ही आधी सांगितलं असतं तर आम्ही कशाला आठवडाभर काम केलंय बरं.
ही मला सांगा, कापसाला काय डोक्याचा भाग आहे का? समजू शकतो एखाद्याला डोकं लई, मग त्याला कापूस ते वेगळ्या टॅलेंट इच्छितोय.
तसं नाही, पण हा व्यवहार आहे, तुम्ही आधी बोलले असते ना मी तुम्हाला.
तुम्ही आधी सांगितलं असतं ना, आम्ही ठरविलं असतं यायचं का नाही, आम्ही दुसरे बी कामं होते.
आम्ही बोली करून आलेलो इथं.
तुम्हाला नाही बोललेलो आम्ही, तुमचा अधिकारच नाही. तुम्हाला 20 रुपये, तुम्हाला 20 रुपये घेताना झाला, शेजाऱ्यांना काय जमत नाही का मग ती?
आम्ही बोली करून आलेलो इथं आधी.
आपण बोली करताना सांगायचं असतं ना, ह्याला आम्ही एवढं दिलं आणि त्याला तेवढं दिलंय ना, 15 का 20. मग आम्हाला आम्ही म्हटलं असतं तर कशाला आलो असतो?
नाही नाही, मग असं कसं, मग काही मजूर मी म्हणतो तेरानीच दिल्यात, मग काय करतात?
एक काम करा, हो का, ते तुमचा तुमचा भाग झाला. आम्हाला जे हायेस्ट दिलाय ना त्यांना 20 रुपयांनी दिलाय ना, आम्हाला 20 रुपयांनी द्या. आमचं पुढच्या वेळेस ठरवू आम्ही यायचं का नाही.
अहो एवढं दुखत असताना एवढं उन्हातान्हाचं काम केलं तर एवढी ताप आणि सलाईन घेऊन आलते, तरी पण म्हटलं नको उशिरा जायला, तरी पण कामाला आले सगळं
अहो ती म्हणली तुमचं अर्ध काम केलंय, शेलक्यातले असलेलं नको, म्हणून तिने कसं तरी केलं आणि तुम्ही हुशार असं करताय.
घरचं काम बघून सगळं, तरी पण काय कधी उशिरा नाही आले.
आणि इतकं बी नाही, हातावर पोट आहेत आमची. तुम्ही घ्या समजून. मला सांगा, बाजारात गेले आणि तुम्हाला तिथं 7300 भाव, तुम्हाला 100 दिलं 7100, मग तुम्ही काय करता? तुम्ही म्हणता का 200 रुपये, तुम्हाला बी वाटतं 200 रुपये वाढून द्यावा.
नाही हाय बरं का, पण तो आमचा बाजारातला विषय आहे ना.
बाजारातला मग ही बी तुम्ही जर असे मजुरांना जर अशी तुच्छ वागणूक द्यायला लागले तर परत कशाने यायचं तुमच्याकडे आम्ही?
जाऊ द्या, नसेल द्यायचे तर नका देऊ, पण दुसऱ्या वेळेस ठरवताना व्यवस्थित ठरवून द्या हो. कशाला लय असे कष्ट करणाऱ्यांची तळतळ घेताय, असं भेदभाव.
नाही नाही नाही, हे बघा तुम्ही लेबी नका त्रास करून घेऊ. तुमचं दुखत आहे मला माहिती नव्हतं बरं का. आणि जाऊ दे, शेवटी सगळं मजूर मला सारखंच आहे. तुम्ही म्हणताय ना, फक्त माझं थोडं म्हणणं होतं बरं का, तुम्ही आधी बोलायला पाहिजे होतं.
अहो आधी तुम्हाला आम्हाला कळलं असतं ना तुम्ही असं वेगवेगळं करणार, सगळ्याला सारखा भाव पाहिजे.
बरं जाऊ द्या, विषय सोडून द्या इथं. माझं काही म्हणणं नाही. तुमचं काय असेल ना, तुम्हाला 20 रुपये किलोने मी पैसे देतो आणि पुढच्या टायमिंगला तुम्ही उद्याच येणार आहे आता मला वाटतंय ना. उद्या आले ना तुम्ही, उद्याच्या मजुरीत त्यांचं पैसे वळत करून टाकतो ते.
तुम्ही
मग तर झालं.
बरोबर काय केलं ना तुम्ही आमच्या पुन्हा पावसाला थोडं गुणीला अजून हातात मुठभर जास्त घ्या, पण पैसे तेवढं व्यवस्थित द्या, सगळ्यांना सारखं धरा.
ले नका. नाही तसं नाही, कामाचं मी काय तक्रार केली का तुमची?
हा.
काम चांगलं करताय ना तुम्ही. जाऊ द्या चला, तुमचं काय असेल ते सगळ्याच्या बरोबरीने करून टाकतो मी हिसाबा. फक्त माझं एवढं म्हणणं आहे, मग पुढच्या वेळी येळ यायला लागेल तुम्हाला.
वेळ विषयच नाही त्याचा.
आता तुम्ही एवढा चांगला भाव देताय, भेदभाव नाही करत म्हणलं आम्ही वेळेवरच काम करणार ना.
बरं चालतंय मग या तुम्ही, मी घेतो मजुरीत वळत करून. हा.
बरोबर हा.
हा.